नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले News प्रभात मीडियामध्ये. विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान 2024-25ची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी विविध उपाययोजना संबंधित केंद्र गांगला, वडेगाव व गुलाबटोला अंतर्गत बीटस्तरीय आढावा सभेचे दिनांक 16 ऑगस्टला जिल्हा परिषद हायस्कूल वडेगाव येथे आयोजन करण्यात आले होते. सभेमध्ये पुढील बाबींवर चर्चा करण्यात आली.
आपण बीटस्तरीय सभा घेत आहोत. त्याच्यामध्ये गांगला केंद्र, वडेगाव केंद्र आणि गुलाबटोला. वडेगाव केंद्राचे आमचे मित्र केंद्रप्रमुख श्री डोंगरे सर, त्याचप्रमाणे गांगला केंद्राचे केंद्रप्रमुख श्री भगत सर, त्याचप्रमाणे गुलाबटोला केंद्राचे प्रभारी केंद्रप्रमुख श्री रंगारी सर. तुम्हाला माहीत असेल की आपण आज इथं बीटस्तरीय सभा का ठेवलेली आहे. 2 वाजे सुट्टी देऊन आपण इथं आलेला आहात. मुलांना जेवण वगैरे देऊन आपण इथं आलेला आहात, ही खूप चांगली बाब आहे. पण त्यासाठी आपण काय करायला पाहिजे? कारण की इथं लिहिलेलंच आहे विद्यार्थी गुणवत्ता विकास. आपण सर्व लोक, अधिकारी असो, शिक्षक असो आणि पालक असो, आपण सगळे लोक गुणवत्तेसाठी इथं आलेलो आहोत. आणि गुणवत्तेचा विकास कसा होईल आणि ज्या काही अन्य बाबी आहेत त्याच्यावर सुद्धा आपण भर घालणार आहोत. सरांनी खूप चांगलं सांगितलं आपल्याला, बघेले सरांनी. पहिला विषय आपण तोच घेणार आहोत की गुणवत्ता विकास महाअभियान. तुम्हाला माहीत असेल, पहिल्यांदा आपल्याला सांगू इच्छितो की सगळेच जे लोक आहेत, मला गणवेशवर दिसत नाही, कारण की सर्व लोकांनी गणवेशवर आपला शिक्षण परिषद असो किंवा कोणती सभा असो, आपण गणवेशात यायला पाहिजे हा पहिला पाहिजे, कारण की आपण बीटस्तरीय सभा घेत आहोत आणि बीटस्तरीय सगळ्यांनी रजिस्टर झालेले पाहिजे. बीटस्तरीय व्हॉट्सअप ग्रुप तयार होईल एखाद, सगळ्यांना मेसेज जाईल त्याच्यामध्ये, सगळ्यांनी मेसेज बघावं आणि मेसेज कोणकोणते आलेले आहेत. काही काही लोक मोबाईल ठेवून देतात, त्याचा उहापोह काहीच होत नाही. एक गंभीर बाब. तुम्हाला माहीत असेल, माननीय सीओ साहेब सगळ्यांचे ग्रुप आहे. आता एकही ग्रुप नाही, विस्तार अधिकारी असो, केंद्र प्रमुखांचा ग्रुप असो, शिक्षक असो, हायस्कूलचा ग्रुप सुद्धा असो, त्याच्यामध्ये सीओ जो साहेब आहेत आमचे सगळ्या ग्रुपवर आहेत. त्यासाठी आपण ही एक पहिली सभा या जिल्ह्यामध्ये घेत आहोत आपण आणि ही सभा आपली एक सफल होईल असा एक माझा एक संभव आहे. माननीय सीओ साहेबांनी सांगितलं होतं की सर्वच लोक गुणवत्तेचा विकास कशा प्रकारे होईल याबाबत सीओ साहेब आम्हाला प्रत्येक वेळेस मार्गदर्शन करत असतात. त्याचप्रमाणे माननीय महामुनी साहेब शिक्षणाधिकारी, माननीय लांडे साहेब उपशिक्षणाधिकारी यांच्यासुद्धा आम्हाला सहभाग मिळत असतो. पण सर्वात जास्त मला तरी वाटतं की आपण तिरोड्याच्या क्षेत्रामध्ये आपला तिरोडा अग्रेसरच आहे, पण त्या तिरोडा क्षेत्रामध्ये आपल्याला वडेगाव, गुलाबटोला आणि कोणता गांगला ह्या बीटाचा कशा प्रकारे उद्धार होईल, कशा प्रकारे विकास होईल, ह्याकडे आपल्याला बघायचं. आणि पहिली गोष्ट सांगतो आपल्याला की सर्व शिक्षक बंधू, आपला जो गणवेश असेल, ज्या केंद्रप्रमुखांनी आपल्याला जो गणवेश ठरवून दिला असेल, ज्या काही आमचे शिक्षिका आहेत त्यांना सुद्धा सांगू इच्छितो की त्यांनी गणवेश, कारण की जेव्हा सभा असतात त्यावेळेस कधी कधी तुम्हाला माहिती आहे पदाधिकारी सुद्धा येतात. पदाधिकारी आम्हाला बोलतात की तुमचे शिक्षक गणवेशात येत नाही हो, तेव्हा आम्हाला कसं तरी वाटतं. तर त्यासाठी पहिली अट राहील माझी. दुसरी गोष्ट अशी, जे केंद्रप्रमुख आपल्याला सांगतात किंवा विस्तार अधिकारी सांगो किंवा BO सांगो किंवा आमचे अधिकारी सांगो, त्यासाठी आपला नोटिंग असायला पाहिजे. छोटंसं एक आम्ही कधी साठी नोटिंग नोट रजिस्टर असतो, अशा प्रकारे आपण ठेवायला पाहिजे की याच्यामध्ये आपल्याला कोणतं साफल्य होईल, कोणत्या मुद्द्याचा विचार करावा लागेल, ह्या सर्व बाबी आपल्याकडे असायला पाहिजे. तर आपण ह्या सभेला आता सुरुवात करत आहोत. सरांनी आपल्याला खूप चांगलं मार्गदर्शन केलं, बघेले सरांनी. त्याचप्रमाणे आमचे मित्र डोंगरे सर यांनी सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचप्रमाणे आमचे भगत सर गांगला केंद्रप्रमुख यांनी सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. पहिला जो अट राहील आपली, मुख्यमंत्री माझी शाळा, सरांनी सांगितलेलं आहे की टप्पा क्रमांक 2 सुरू झालेला आहे आणि याच्यामध्ये मागल्या वेळेस आपला जो केंद्र आहे वडेगाव केंद्र, याच्यामध्ये आपल्याला सहभाग मिळाला होता आणि सर्वांच्या समोर आपलं केंद्र होतं, पण मागे का गेला सरांनी हे सुद्धा उलगडून सांगितलं आपल्याला. पण ह्यावेळेस आपल्याला मला तरी वाटतं की मी जेव्हा आता मोबाईलवर पाहिला तर 59 शाळा आपल्या प्रायमरीच्या राहिलेल्या आहेत आणि सेकंडरीच्या 35 शाळा, अशा 94 शाळा रजिस्ट्रेशन करायच्या वाटलेल्या आहेत. आता मला सांगा, मी आढावासाठी आलो ब्लॉकचा एक कोणती शाळा आहे ते डोंगरगाव सावली शाळेचं एक उदाहरण दिलं होतं सरांनी, तर खूप चांगलं उदाहरण आहे. सरा 30 लाख रुपये त्यांना मिळाले, आपल्याला का मिळत नाही याचा सुद्धा विचार आपण करणे आवश्यक आहे. कारण की जेव्हापर्यंत आपले विद्यार्थी बनणार नाहीत तेव्हापर्यंत आपली जी शाळा आहे चांगली बनणार नाही. एक दोन शाळा आम्ही सुद्धा फिरतो, सर सुद्धा फिरतात, तुम्ही सुद्धा तुमच्या सहवासात सुद्धा शाळा येतात. काही काही शाळा जो खूप घाणेरड्या आहेत त्या शाळा बनवण्याचा प्रयत्न आपण सुद्धा करायला. आपला वर्ग आणि आपण आपला वर्गामध्ये एकही कचरा व्हायला नको. आपला वर्ग तालुक्याचे राहिलेले आहेत, 35 शाळा ह्या बीटचे राहिलेले आहेत. आपण एक बीट तयार केलेला आहे. समजा डोंगरे साहेब यांचं एक व्हॉट्सअप, आपला व्हॉट्सअप नंबर द्या सरांकडे, एक ग्रुप तयार करून घेऊ आपण. तुम्हाला जे काही जिल्हा परिषद किंवा शासकीय योजना राहतील त्याच्यामध्ये नवीन नवीन भर भर घालण्याचा प्रयत्न मी करणार आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की गुणवत्ता विकास महाअभियान, नाव सरांनी लिहिलेलं आहे विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान, याच्यामध्ये आपल्याला 1/8/24 ते 31/8/24 पर्यंत सर्व अधिकारी, सर्व कर्मचारी, त्याचप्रमाणे गटशिक्षण अधिकारी म्हणा, CO साहेब म्हणा, कलेक्टर साहेब म्हणा, सगळेच लोक आपल्या शाळेला भेट देणार आहेत. आणि त्यासाठी आपली शाळा कशी राहील, त्यासाठी आपली शाळा कशी राहील? समजा की कलेक्टर साहेबांनी समजा आपल्या शाळेला भेट दिली, जर शाळा घाणेरडी असली, कशी वाटेल आपल्याला? काहीच वाटणार नाही. त्यासाठी आपली शाळा आपल्याला तयार करायचं आहे. तुम्हाला माहीत असेल, प्रायव्हेट शाळेमध्ये आपण जातो त्यावेळी त्यांची शाळा प्रफुल्लित वाटते. आपल्या जिल्हा परिषद शाळेला आपल्याला सगळं काही मिळतो.